राज्याला हादरवून टाकणाऱ्या santosh deshmukh प्रकरणात आतापर्यंतचा सगळ्यात मोठा पुरावा समोर आलाय. आरोपी महेश केदार याने स्वतःच्या मोबाईलमध्ये देशमुख यांना मारहाण करताना तब्बल पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो घेतले होते. त्या दोन तासात काय काय झालं आणि त्या पंधरा व्हिडिओमध्ये काय काय आहे याची माहिती आता मिळाली आहे. दुपारी तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी santosh deshmukh यांना मारहाण करण्यास सुरुवात करण्यात आली आणि शेवटचा व्हिडिओ पाच वाजून त्रेपन्न मिनिटांचा आहे, ज्यामध्ये santosh deshmukh यांचा विव्हळतानाचा आवाज असल्याचं समोर आलंय. तब्बल दोन तास आरोपी santosh deshmukh यांना मारत होते आणि व्हिडिओ सुद्धा काढत होते. हे सर्व व्हिडिओ नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आहेत. प्रत्येक व्हिडिओमध्ये काय आहे ते देखील बघूया. पहिला व्हिडिओ हा दुपारी तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी करण्यात आलाय. यामध्ये मारहाणीला सुरुवात झाल्याचं दिसतंय. महेश केदार याचा मोबाईलमधील पहिला व्हिडिओ तब्बल एक मिनिट दहा सेकंदांचा आहे. santosh deshmukh यांना पाईप आणि वायर सारख्या हत्याराने तसंच लाथाबुक्क्यांनी मारहाण करताना दिसतंय. व्हिडिओ क्रमांक दोन हा दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांचा आहे. हा व्हिडिओ त्रेपन्न सेकंदांचा आहे. यामध्ये शिवीगाळ करून मारहाण केली जात असल्याचं दिसतंय. यातही पांढऱ्या रंगाचा पाईप आणि वायरने मारहाण करत santosh deshmukh यांची पॅन्ट काढली जात असल्याचं दिसतंय. व्हिडिओ क्रमांक तीन हा दुपारी तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी केलेला आहे. हा पस्तीस सेकंदांचा व्हिडिओ आहे. santosh deshmukh यांना मारहाण केली जात असल्याचं दिसतंय, तर दुसरा आरोपी हातात वायर सारखं हत्यार घेऊन पाठीमागे लावलेल्या मुठीने देशमुखांना मारहाण करताना दिसतोय. व्हिडिओ क्रमांक चार दुपारी तीन वाजून एक्कावन्न मिनिटांनी केलेला हा व्हिडिओ दोन मिनिट चार सेकंदांचा आहे. यात शिवीगाळ करून एका लवचिक पाईपने त्यांना मारहाण करताना शूटिंगही केलं जात आहे. शूटिंग करणारा महेश केदार असल्याचं दिसतंय. याच व्हिडिओमध्ये सुदर्शन घुलेची गाडी देखील दिसते. व्हिडिओ क्रमांक पाच दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांनी हा व्हिडिओ केला आहे. सात सेकंदांचा हा व्हिडिओ आहे. यात मारहाण करत देशमुख यांची कॉलर पकडून त्यांना उठवून बसवताना दिसतंय. व्हिडिओ क्रमांक सहा हा व्हिडिओ दुपारी तीन वाजून त्रेपन्न मिनिटांचा आहे. छत्तीस सेकंदांच्या या व्हिडिओमध्ये santosh deshmukh यांना तोंडावर तसंच इतर ठिकाणी मारहाण झालेली दिसते. व्हिडिओ क्रमांक सात दुपारी तीन वाजून चोपन्न मिनिटांचा हा व्हिडिओ चौदा सेकंदांचा आहे. देशमुख यांना तपकिरी रंगाच्या पाईपने मारहाण करताना मोबाईलमध्ये शूट करत असताना एका व्यक्तीचा हात दिसतोय. व्हिडिओ क्रमांक आठ दुपारी तीन वाजून चोपन्न मिनिटांचा हा व्हिडिओ चार सेकंदांचा आहे. या व्हिडिओमध्ये आरोपी हे santosh deshmukh यांना बळजबरीने काहीतरी विचारताना दिसतायत. व्हिडिओ क्रमांक नऊ हा तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी शूट केलेला व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ सत्तावीस सेकंदांचा आहे. यात santosh deshmukh यांना तोंडावर तसंच इतर ठिकाणी मारहाण झालेली दिसते. तसंच घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं त्यांना म्हणायला लावलं जात आहे. तसंच त्यांना खाली पाडून तोंडावर उभ्याने लघवी करताना देखील दिसत आहे.
व्हिडिओ क्रमांक दहा. दुपारी तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटांचा हा व्हिडिओ दोनच सेकंदांचा आहे. या व्हिडिओमध्ये santosh deshmukh यांना अंगावरील सर्व कपडे काढून अंडरवेअरवर बसवून पाईपने मारहाण केली जाते आणि दुसरी व्यक्ती शूटिंग करते. व्हिडिओ क्रमांक अकरा. हा देखील तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटांचा आणि पाच सेकंदांचा व्हिडिओ आहे. यात जखमी santosh deshmukh यांना अंडरवेअरवर बसवून दुसरी व्यक्ती शूटिंग करते. व्हिडिओ क्रमांक बारा. दुपारी तीन वाजून एकोणसाठ मिनिटांनी शूट केलेला हा व्हिडिओ बारा सेकंदांचा आहे. यात santosh deshmukh यांना अंडरवेअरवर बसवून जबरदस्तीने केस ओढून बोलण्यास भाग पाडलं जात आहे आणि त्याचं शूटिंगही केलं जात आहे. व्हिडिओ क्रमांक तेरा. हा व्हिडिओ पाच वाजून चौतीस मिनिटांनी केलेला आहे आणि एक मिनिट चव्वेचाळीस सेकंदांचा आहे. यात santosh deshmukh यांना स्कॉर्पिओ गाडीजवळ अंडरवेअरवर उताणे स्थितीत झोपवल्याचं दिसतंय. तसंच आरोपी हे santosh deshmukh यांना रक्ताचे डाग असलेली पॅन्ट घालताना दिसतायत. व्हिडिओ क्रमांक चौदा. पाच वाजून पस्तीस मिनिटांनी केलेला हा व्हिडिओ एक मिनिट चार सेकंदांचा आहे. या व्हिडिओमध्ये santosh deshmukh यांना उठवून बसवलं आणि त्यांना शर्ट घालताना दिसतंय. शर्ट घालण्या अगोदर फाटलेले आणि रक्ताने भरलेले कपडे फेकून देताना देखील दिसतंय. व्हिडिओ क्रमांक पंधरा. पाच वाजून त्रेपन्न मिनिटांचा हा व्हिडिओ चोवीस सेकंदांचा आहे. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती कण्हत असताना आवाज येतोय. याशिवाय या मोबाईलमधून आठ फोटो देखील पोलिसांना मिळाले आहेत. या आरोपींविरोधात यामधून भक्कम पुरावा असल्याचं दिसतंय. तसंच santosh deshmukh यांना किती क्रूरपणे मारलं गेलं याचे फोटो समोर आले होते. आता या व्हिडिओमधील माहिती समोर आल्याने आणखी संतप्त प्रतिक्रिया उमटतायत. Lokmat dot com, Beed.